आजच्या आपल्या पेठ मोहल्ल्यातील वार्ड क्रमांक, मला वाटतंय कालची आझादनगरची सभा आणि आज एवढ्या उत्साहात पेठ मोहल्ल्यातील विजयी सभा असल्यासारखं मला पहिल्यांदा वाटलं. मी मला सगळ्यांचं पेठ मोहल्ल्याचं अभिनंदन करतो. ज्यांचे विचार आपण ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहात ते राज्याचे माजी मंत्री, महाराष्ट्रामध्ये परळी मतदारसंघानं भरघोसून नंबर 2 ला ज्यांना विजयी केलंय ते सर्वांचे आपले आवडते नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब, मंचावर उपस्थित नगराध्यक्षाचे आपले उमेदवार पद्मश्रीताईचे पती आमचे मित्र बाजीरावजी भैया धर्माधिकारी, या वार्डामध्ये एक डॅशिंग म्हणून ज्यांचं नाव आहे असे नगरसेवक अनवर भाई, जयराजजी देशमुख, सर्व सिनियर इथं सर्व बसलेले, करीम साहेब, वाजिद्दीन साहेब, सब उपस्थित सर्व आणि पेठ मोहल्ल्यातील उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपल्याला आत्ताच करीम साहेबांनी सांगितलं, आम्ही मुंडे साहेबांच्या काळात त्यांची भाषणं ऐकायचो आणि मला वाटतंय आपण इथं मत नाही तर विजयाचा शिक्का मोर्तब करायला इथं आलो असं मला वाटतंय. आज आपण जर बघितलं तर आरोग्याच्या विषयामध्ये आपण कोविडचा काळ आठवा, ज्या काळामध्ये अनवर भाई असतील, भैया असतील, जयराज देशमुख असतील, आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय ताकदीनं ज्याला ज्याची गरज आहे ते देण्याचं काम धनंजय मुंडे साहेबांनी केलं आहे. आपण आरोग्यामध्ये बघितलं, आपल्या इथे या मोहल्ल्यामध्ये मला जवळजवळ सगळेच ओळखतात. दिव्यांगाचे विषय असतील, विधवा असतील, बेवा असतील, परित्यक्ता असतील, भरपूर भावी माझ्या संपर्कात आहेत. रेशन कार्डचा विषय आपण बघितला, या भागामध्ये आपण 90% लोकांना रेशन कार्ड दिले जवळजवळ. दुसरा महत्वाचा विषय आहे की काल मी एका आझादनगरच्या भाषणात सांगितलं की आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आंबेजोगाईला सिटी स्कॅनची मशीन नाही, परळीत आणली. माझं भाषण झालं का विरोधकांनी भाषण केलं की सिटी स्कॅनची मशीन बंद आहे. माझा आत्ता सवाल आहे, तिथं जाऊन बघा सिटी स्कॅन चालू का नाही. दररोज 50 सिटी स्कॅन परळीमध्ये होतात, लक्षात. दुसरा विषय, इथं पगारीचे संजय गांधी अनवर भाई जयरामजींनी भैयाजींनी खूप मोठं पगारी करून घेतले. ज्यावेळेस पगारीचा विषय होता संजय गांधीच्या आदरणीय धनंजय मुंडे साहेब 600 रुपये महिना, ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्याय मंत्री होते, तुम्हाला माहिती आहे 600 रुपये संजय गांधीची पगार चालू होती. मला आठवत आहे 21 जानेवारी 2021 ला ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्याय मंत्री झाले, त्यांनी पहिला निर्णय घेतला 600ची पगार 1000 रुपये करण्याचं काम धनंजय मुंडे साहेबांनी केलं. दुसरा आरोग्याचा महत्वाचा विषय, खुदा करो किस पे मोहलत नहीं आनी चाहिए. कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असतील, महिलांचे गर्भाशयाचे आजार असतील, पिशवीचे असतील, हार्टचे रोग असतील, किडनीचे रोग असतील, एखाद्याला किडनी जर गेली असेल त्याला मुंबईला, पुण्याला, लातूरला, नांदेडला डायलिसिसला जावं लागत होतं. राज्यामध्ये परळी एकमेव तालुका आहे ज्या तालुक्यामध्ये तालुका लेवलला राज्यामध्ये 8 डायलिसिसच्या मशीन आणण्याचं काम आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी केलं. म्हणजे जो माणूस विरोधाला विरोध लोक करत असतील, राजकारण होत असेल, पण जो माणूस रात्रंदिवस 24 तास आपल्यात आहे. आपण आठवा, सामुदायिक विवाह सोहळे असतील, आरोग्याची सेवा असेल, संजय गांधीचे पगार असतील, या सर्वांचं काम आपल्या टीमच्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबांनी केलंय. आणि आपल्याकडं भैया धर्माधिकारींनी आता वाजिदभाई साहेबांनी सांगितलं की भैया एकदा एकाशी जुळले तर चुंबक कुणाला कमी होत नाही, काम त्यांचं एवढं मोठं आहे. म्हणून अशा नगर अध्यक्षाचा चेहरा आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी दिला आहे. म्हणून या एवढं काम करणाऱ्या लोकांना आपल्याला एकच कळकळीची विनंती आहे, जो माणूस रात्रंदिवस धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळी टीम काम करते, या राज्याला दाखवून द्या, इथं जातीपातीचं राजकारण नाही, फक्त धनंजय मुंडे साहेबांचं आणि पंकजाताईचं राजकारण चालतं, एवढंच आपल्याला इथं विनंती करतो. आणि विजय तर निश्चित आहे, आपल्याला 3 तारखेला फक्त लीड मोजायची आहे आणि पेठ मल्ल्यातून अनवर भैया असतील, जयरामजी आणि भैया असतील, एक मताधिक्याने निवडून येतील एवढा विश्वास व्यक्त करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.